केंद्र शासनाच्या हर घर नल से जल या महत्त्वाकांक्षी योजनेच्या काळातही दापोली तालुक्यातील या बारा वाड्यांचा हा आक्रोश चाललाय तो केवळ भांड्याभर पाण्यासाठी. भारतीय लोकशाहीच्या सर्वात मोठ्या उत्सवाच्या काळात अर्थात ऐन निवडणुकीच्या काळात पाण्यासाठी चालू असलेला हा संघर्ष थेटपणे या लोकशाहीवरच प्रश्नचिन्ह निर्माण करणारा ठरतोय. दापोली तालुक्यातील ओणनवसे आणि गुडघे या दोन गावातील एक दोन नव्हे तर तब्बल बारा वाड्यांचा दरवर्षी पाण्यासाठी चालणारा हा संघर्ष साधारण फेब्रुवारी मार्चमध्येच सुरू होतो. हंडाभर पाण्यासाठी या वाड्यांमधील महिलांना रात्री दोन अडीच वाजता साधारण एक ते दीड किलोमीटरची पायपीट करून पाणवठ्यावर जावं लागतं आणि पाण्यासाठीच्या या संघर्षाला तब्बल चार दशकांची परंपरा आहे. गुडघे आणि ओणी या गावांमधून वाहणारी ही गुडघ्याची नदी. फेब्रुवारीच्या महिन्याअखेरीस या नदीचे पात्र कोरडे व्हायला सुरुवात होते आणि तेव्हापासूनच सुरू होतो पाण्यासाठी हा जीवघेणा प्रवास आणि जगण्याचा संघर्ष.
ते पण रात्री दोन वाजता पण आम्ही आणायला जायचो. रात्री दोन वाजता, तीन वाजता पण पाणी आणायचं. त्याच्यानंतर तीन दोन वाजता पाणी आणायला जायचो. त्याच्यानंतर पाच वाजता विकायला जायचो पंदिरला. असे असे आम्ही हाल काढलेले. आणि आता पाणी दिसते तुम्हाला, ते चार दोन दिवस आड करून, चार दिवस आड करून असे आम्ही पाणी ते साठवून पाणी भरतो आहे.
पहाटे पाच पावणे पाचच्या दरम्यान दोन भांडी घेऊन आम्ही दोन तीन किलोमीटर या अंतरावर जात असतो. हे पाणी आमचं प्यायचं झालं आणि इतर आमचं पाणी आहे ते आम्ही मचूळ असं इकडून तिकडून असं त्या पा मचूळ पाण्याचा असा आम्ही आम्ही वापर करतो. आणि दुसरं हे एक दिव एक दिवस आम्हाला प्यायचं पाणी शोधायला लागतं आणि दुसरा दिवस आम्हाला कपडे धु धुण्याचं पाणी शोधायला लागतं. आम्ही दोन दोन तीन दिवसाने एक दोन तास अंतरावर आमची नदी आहे, त्या नदीवर आम्ही कपडे धुवायला जातो. स ते तिथे पण जाण्यासाठी आम्हाला साडेपाच सहा या दरम्यान जावं लागतं. आम्ही जर लेट गेलो साडेनऊ दहाला तर आम्हाला कपडे धुवायला पाणी मिळत नाही, कारण त्या विहिरीवर आमच्या बारा वाड्या आहेत, त्या सगळ्या आम्ही त्याच विहिरीवर पाणी पाणी त्या नदीवर आम्ही कपडे धुण्या धुण्यासाठी सगळ्या जात असतो.
आहे, घर आहे, आमची मुलं बाळ आहेत, म्हणजे काय करतील पाणी नसेल तर? मग ते गावाचं नावच घेणार नाहीत, म्हणजे गावात गेली घरं गेली सगळी. त्यामुळे आमच्यासाठी शासनाने काहीतरी मोठंसं धरण बांधून ह्या सगळ्या वाड्यांची समजूत घालेल आणि पाणी पुरेल एवढा त्यांनी दान करावा, एवढीच माझी मागणी आहे.
इतका दुर्गम भाग होता की पाण्यानं बा महिला रात्रीसुद्धा पाण्याला वनकान पाणी भरायच्या, डबर डबरे काढायचे.
हे बघून मग अगदीच वाईट वाटायचं. आणि आत्ता हे आम्हाला शासनाकडं पाठपुरावा करून आम्हाला शासनानं पाणी दिलं आहे. ते सुद्धा पाणी आम्हाला बारा महिने काही पुरत नाही. आम्ही जानेवारीपर्यंत पाणी रोजचं सोडतो, पण फेब्रुवारीपासून एक दिवस आड करून, मार्चमध्ये चार दिवस आड करून, एप्रिलमध्ये सहा दिवस आड करून, मे महिन्यात तीन वेळा, आठ महिन्यातून तीन वेळा असं जूनपर्यंत पाणी सोडतो. आणि ज्यावेळी त्यांना लांबनं पाणी आणायला जायला लागतं ना, आमच्या घरापासून इकडं अंतर एक खेप न्यायला दीड तास लागतो. अशा आम्ही सर्व महिला शासनाकडे जाऊन पाणी प्रत्येक खेपेला आमदार खासदार कोण आले की त्यांच्याकडे आम्ही पहिली ही पाण्याचीच मागणी करायची, दुसरं कसलीच त्यांच्याकडे मागणी केली नाही.
ओणी आणि गुडघे या दोन गावांच्या मधून वाहणाऱ्या या नदीपात्रात जवळपास पंचवीस ते तीस वर्षांपूर्वी सुरू झालेल्या शासनाच्या तीन पाणीपुरवठा योजना आहेत. मात्र भूगर्भातील मर्यादित पाणीसाठ्यामुळे या तीनही योजना अपयशी ठरल्या आहेत. त्यातच आता भरीस भर म्हणून नदीपात्रातील या विहिरींच्या वरच्या बाजूला शासनाच्या जलजीवन मिशन अंतर्गत या नदीपासून साधारण सहा ते सात किलोमीटर अंतरावर असणाऱ्या भाटी पश्चिमवाडी या वाडीसाठी पाण्याची आणखी एक अतिरिक्त योजना राबवली जाते. त्याच्यासाठी ही भली मोठी विहीर याच नदीपात्रात खणली जाते. त्याचा थेट आणि गंभीर परिणाम खालच्या बाजूला असलेल्या तीनही विहिरींच्या पाणीसाठ्यावर होणार आहे. परिणामी या बारा वाड्यांचा पाणी प्रश्न अधिकाधिक तीव्र बनू शकतो.
ओणीच्या आमच्या पूर्ण बारा वाड्या आहेत. त्या बारा वाड्यामध्ये या गुडघ्याच्या नदीपात्रामध्ये साधारणपणे तुबा कदम आमदार असताना त्यावेळेला आमची ओणी, धारवाडी, वरडकरवाडी, म त्या मधलेवाडी या आणि गुडघे अशा तीन या विहिरी या ठिकाणी आहेत. आणि एकूण या बारा वाड्यांची सरासरी आमची लोकसंख्या ते म्हटली तर पाच ते सात हजार या ठिकाणी लोकसंख्या आता या विहिरीवरती अवलंबून आहे. असं असताना मुळात या विहिरींना जानेवारीपासून पाण्याचा भ भरपूर असा तुटवडा होतो आहे आणि पाण्याचं जे प्रमाण जे आहे ते प्रमाण या ठिकाणी कमी असल्यामुळेच आज या ठिकाणी लोकांची आज एवढी ओरड निर्माण झालेली आहे. आणि पाणी ज्याप्रमाणे या आमच्या ग्रामस्थांना, महिलांना, पुरुषांना, मंडळी मिळायला पाहिजे तेवढं पाणी या ठिकाणी मिळत नाही. आणि एवढं असतानासुद्धा या ठिकाणी ओणनवसे ग्रुप ग्रामपंचायतीच्या वतीनं भाटी या गावासाठी, भाटी पश्चिमवाडी या गावासाठी एक स्वतंत्र वरती विहीर मारली जाते. परंतु आता आज आपण सर्वांच्या समक्ष आपण बघतोय की या जी नदी आहे ती नदीच प्रवाहित नाही, या नदीलाच पाणी नाही. तर आज या आमच्या तिन्ही विहिरी आज पूर्ण कोरड्या आहेत. मागच्या परवा दोन दिवसापूर्वी या जी एच डीची लोकं या ठिकाणी आली, पाणी पारखी आले, भूवैज्ञानिक आले आणि त्यांनी पाण्याची प्रत्यक्ष पाणी केली तर या भूगर्भामध्ये पाण्याचं पातळी कमी आहे आणि या नदीच्या प्रवाहात पाणी प्रवाहात नसल्यामुळे आज टेक्निकल पॉईंट बघितलं तर ती जी आज भाटी पश्चिमवाडीसाठी स्वतंत्र विहीर मारली जाते, तेही भाटीची आमच्या महसूल गाव ओणी, भाटी आणि ओणनवसे हा भाटी ओणी हा जो महसूल गाव आहे तर महसूल गाव या विहिरीपासून साधारणपणे सहा ते सात किलोमीटर लांब आहे. आणि हे जे पाणी जे आज त्यांनी ज्या डी पी आर शासनाकडे आम्ही डी पी आर मागितलेलं आहे, त्या डी पी आरमध्ये पंचायत समितीचे इंजिनियर असेल, जिल्हा परिषद इंजिनियर असेल, भूवैज्ञानिक असेल, त्यांनी त्याचा स्पष्ट उल्लेख केलेला आहे की इथलं जे पाणी आहे ते पाणी त्या वाडीलासुद्धा त्यांची आज जे लोकसंख्या आठशे त्र्याण्णव दाखवली आहे ती लोकसंख्येमुळे त्यांनी चुकीची दाखवलेली आहे. ती लोकसंख्या तीनशे ते सहा चारशे लोकसंख्या आहे आणि आज एक कोटी चौऱ्याऐंशी लाखाचा जो निधी त्यांना भाटी गावासाठी, भाटी पूर्ववाडी आणि भाटी पश्चिमवाडीसाठी मंजूर झाला आहे त्यांना. पण इथून जे पाणी त्यांच्याकडे जाणार आहे ते पाणी पण त्यांना वेळेत मिळणार नाही, पुरेसं पाणी त्यांना मिळणार नाही आणि त्याच्यात टंचाई पुन्हा त्यांची होऊ शकते, अनियमितता होऊ शकतं असं त्या डी पी आरच्या रिपोर्टमध्ये त्यांनी आज आज सांगितलेलं आहे. आणि असं असतानासुद्धा इथे दंडेलशाहीप्रमाणे करून तिथे विहीर मारण्याचं काम त्यांचं चालू आहे. आज भाटी पूर्ववाडी, भाटी पश्चिमवाडी आणि भाटी लवंदेवाडीसाठी स्वतंत्र एक त्यांची नळपाणी योजना आहे आणि त्या नळपाणी योजनेवरती त्यांना पाणी पुरत नव्हतं म्हणून त्यांना एक बोरवेल मारलेली आहे, विंधन विहीर मारली आहे. त्या विंधन विहिरीचं पाणी त्यांच्या विहिरीमध्ये टाकलं जातं आणि विहिरीमधलं पाणी आणि ब विंधन विहिरीचं पाणी एकत्र करून ते भाटी गावाला पाणी सोडलं जातं. आणि त्याच्यावर उपाययोजना करण्यासाठी शासनाने त्याला पंचवीस लाखाचा बंधारा बा बा झालेला आहे, तो बंधारा पण तिथे बांधतायत. मग त्यांची कुठेतरी ते बंधारांच्यामुळे त्याचं पाणी वाढेल, पण इथलं तिथं जर विहीर मारली तर आमच्या बाकीच्या ज्या तीन विहिरी आहेत त्या विहिरींना मुबलक प्रमाणात चांगल्या शासनाच्या निकषाप्रमाणे पंचावन्न लिटर पाणी इथे मिळणार नाही. आणि केंद्र सरकारचे आणि महाराष्ट्र सरकारचा जो त्याच्यामध्ये हिस्सा निर्माण केलेला आहे त्याच्यामध्ये खरोखर हर घर हर जल हर घर नल ही योजना सक्सेसफुल होणार आहे का? म्हणजे भाटी गाव, भाटी पश्चिमवाडी पण ती पाण्यापासून वंचित राहणार आहे आणि आमच्याकडे जे बारा वाडी त्या पण वंचित राहणार आहेत. म्हणून आमचं शासनाला, आमदार महोदयांना आणि जे पत्र लोकप्रतिनिधी आहेत त्यांना सगळ्यांना विनंती आहे की इथं इथं खड्डा मारण्यापेक्षा आपण आपण दुसरीकडे जर एखादी जागा बघितली, पंचनदी धरणातलं पाणीसुद्धा योगेशदादाच्या मार्फत आम्हाला मिळणार होतं. ते योगेशदादाच्या पाठीशी राहून आम्ही सगळी लोकं त्या धरणावरती जाऊन जागा मिळते का आम्ही प्र प्रयत्न करत होतो. आता आम्हाला कळलं की पन्हाळेकाजीचं धरणसुद्धा योगेशदादांनी प्रस्तावित केलेलं आहे. भविष्यात इथं एक दोन महिन्यासाठी आपण हे करण्यापेक्षा ते पन्हाळेकाजी धरण प्रस्तावित झालं की त्याच्यातून आम्हाला इथे पाणी घेताना येईल, तिथल्या लोकांचे आमचे सगळे ग्रामस्थ सगळं जायचे तयार आहेत. आणि हा जो उठाव आम्ही गे दोन वर्ष आम्ही इथे उठाव करतोय, तिथे होऊ नये होऊ नये म्हणून ग्रामपंचायतीला अर्ज विनंत्या केलेल्या आहेत, तरीसुद्धा ग्रामपंचायतसुद्धा या ठिकाणी पाहिजे तसं लक्ष देत नाही. ते तिथले काय स्थानिक पुढारी आहेत त्यांचा अट्टहास एवढाच आहे की आपल्याला तिथंच विहीर मारायची आहे, तिथे विहीर मारून तुम्हाला एक एक लाख एक कोटी चौऱ्याऐंशी कोटी एक एक कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये हा निधी तुम्हाला लाटायचा आहे की फुकट लोकांच्या माथ्यावर करून घ्यायचा आहे, हा आमचा त्यांना जनतेना प्रश्न आहे.
तब्बल एक कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये खर्च करून शासनाच्या जलजीवन मिशन अंतर्गत उभारण्यात येत असलेली ही पाणी योजना अत्यंत तुटपुंज्या पाणीसाठ्यावर उभारण्याचा घाट प्रशासनाकडून घातला जातोय, ज्यामुळे ज्या वाडीसाठी ही पाणी योजना उभारण्यात येते त्या वाडीला देखील पुरेसे पाणी मिळण्याची सुतराम शक्यता नाही.
आणि या उलट ज्या तुटपुंज्या पाण्यावर या बारा वाड्या अवलंबून आहेत त्यांचा पाणीसाठा कायमचाच बंद होण्याची शक्यता ग्रामस्थांकडून वर्तवली जाते. त्यामुळे यावर आता प्रशासनानेच मार्ग काढावा आणि शासनाचे एक कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये वाचवावेत अशी मागणी ग्रामस्थांकडून केली जाते.
आत्ता आपण जो इथे जमलो या या ठिकाणी तीन वॉटर सप्लायच्या योजना आहेत वीस पंचवीस वर्षापूर्वीपासूनच्या, आणि या स्कीमला तसं भरपूर पाणी काही नाही आहे, पण इथली लोकं मार्च महिन्यापासून दोन दिवस आड, पुढे एप्रिल महिन्यात तीन दिवस आड, मे महिन्यात तर आठ दिवसांनी एकदा असं नळाचं पाणी घेते. आत्ता इथे प्रस्तावित या विहिरींच्या वरती नदीपात्रात जी नदीपात्राच्या लगत जी आता भाटी गावाकरता विहीर खणते ती जर झाली तर या तीन विहिरींचं पाणी जानेवारी महिन्यापासूनच नाहीसं होईल. म्हणजे आत्ता यांचे जे काय दोन महिने हाल आहेत ते आमच्या सगळ्यांचे जानेवारी महिन्यापासूनच पाण्याचे हाल होतील. तेव्हा प्रशासनाला आम्ही अर्ज केलेत, विनंत्या केलेत, हात जोडून त्यांच्या विनंत्या केल्या, त्यांच्या पाया पडलो, हे काम इथे करू नका, अन्य ठिकाणी आपण कुठेतरी पाण्याचा सोर्स शोधूया. किंवा आता भाटीकर हे काय आमचे आमच्याच ग्रामपंचायतीतले, ते काय आमचे दुश्मन नाहीत. आमच्या इकडच्या लेकीबाळी तिकडे दिलेल्या आहेत, तिकडच्या लेकी लेकींना आम्ही इकडे सुना म्हणून आणलेलं आहे, तर ते काय आमचे दुश्मन नाहीत, त्यांचेही पाण्याचे हाल आहेत. त्यांच्याकडे स्वतंत्र नळ पाणी पुरवठा योजना आहे, तिला म्हणजे जसं ह्यांना मिळतं एक दिवस आड तसंच त्यांनाही मिळतं आहे पाणी. म्हणजे त्यांचं काय आमच्यापेक्षा फार हाल आहे तशातला भाग नाही आहे. मग तिथे आत्ता बावीस लाखाचं काहीतरी एक बंधाऱ्याचं काम चाललं आहे, मग तोच जो वॉटर सोर्स आहे तो आणखीन बळकट करा, तिथे आणखीन पन्नास लाख खर्च करा ना, आम्ही नाही म्हणत नाही. आणि प्रशासनाला मी सांगू इच्छितो की भाटी भोईवाडीपासून गुडघ्यापर्यंत हा जो काही बंदरपट्टा आहे ही सात ते आठ हजार लोकसंख्या होईल, त्या सर्व लोकसंख्येकरता भविष्यामध्ये भीषण पाणी टंचाई या भागात निर्माण होणार आहे. त्या प्रशासनाने आत्तापासूनच काहीतरी पाण्याची एक शाश्वत अशी एक ह्या आठ दहा हजार लोकसंख्येकरता शाश्वत पाणी योजनेच्या आखणीला सुरुवात करावी अशी प्रशासनाला माझी नम्र विनंती आहे. आणि या ठिकाणी आमच्या गावात आम्हाला फिरायला बंदी असं किंवा चोरी असं झालं आहे. भाटी इथून सहा सात किलोमीटरवर गाव आहे, तिथले महिला पुरुष जिथे दांडके घेऊन असे येऊन बसतात, असं कॉन्ट्रॅक्टरला काम दिलेलं आहे ना, त्या वाडीतल्या ग्रामस्थांना महिलांना इथे येऊन बसायची काही गरज नाही, पण ते इथे येऊन बसते आणि आम आमच्या लोकांवरती उगाचच आपले पोलीस स्टेशनला तक्रारी, मग पोलीस आम्हाला नोटिसा काढणार. हे असले प्रकार प्रशासनाने करू नयेत. वेळीच याला आळ आवर घालावा आणि हे विहिरीचं उत्खननाचं काम ताबडतोब बंद करून अन्य काही वॉटर सोर्स आपण शोधूया. धन्यवाद.
एकूणच ओणी आणि गुडघे या गावातील बारा वाड्यांचा पाणी प्रश्न आता अधिकच गंभीर बनत चाललाय. या परिसरातील भूगर्भातील मर्यादित पाणीसाठ्यावर अगोदरच तीन तीन पाणी योजना असताना आता आणखी चौथी पाणी योजना राबवून शासनाचे एक कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये वाया घालवण्यात इथल्या प्रशासनाला एवढा इंटरेस्ट का, अशी देखील शंका ग्रामस्थांमधून उपस्थित केली जाते. त्यामुळे जोपर्यंत आमच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत या अतिरिक्त पाणी योजनेला स्थगिती देऊन शासनाचा निधी वाचवावा अशी मागणी या ग्रामस्थांमधून जोर धरू लागली आहे. Prashant Kamble, D N A news, Dapoli.